नमस्ते, आज आमची आजी करणार आहे मोदक.
आज मी गव्हाच्या पिठाचे मोदक बनवणार आहे. तर त्यासाठी घेतलेले साहित्य, एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे, एक वाटी खीस घेतलेला आहे, आलं खिसायच्या खिसणीने बारीक खिसलेला खिस आहे, काजू बदाम घेतलेले थोडेसे, खसखस, विलायची पावडर आणि मीठ आणि साजूक तूप. कढई गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये तूप टाकून घ्यायचे. छोट्या चमच्याने दोन चमचे खसखस घालायचे. गव्हाचे पीठ टाकून घ्यायचे. एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे, तर असं चांगलं भाजून घ्यायचं. गॅस थोडासा बारीक करायचा आहे. तूप जसं जसं लागेल तसं टाकायचं, एकदम टाकायचं नाही. चांगलं भाजून घ्यायचं. खमंग वास येईपर्यंत ह्याला हलवत राहायचं, चांगलं कमी करायचं गॅस. जेव्हा चांगला वास येईल खमंग तेव्हा असं आपली पिठी भाजली असं समजायचं. ह्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे. आपले ह्याचे बारीक बारीक तुकडे करून झालेले. आता आपल्या गव्हाच्या पिठाचा चांगला खमंग वास येतोय, त्याच्यामध्ये खोबरं टाकून घ्यायचे. सुकं खोबरं आपण ह्याच्यामध्ये एक वाटी घातलेलं आहे. तर आता हे काजू बदाम ह्याच्यात आहे, थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं ह्याच्यात. आता हे आपलं तयार झालेलं आहे, तर ह्याला एका ताटात काढून घ्यायचं आहे आपल्याला. छोट्या चमच्याने दोन चमचे तूप टाकून घ्यायचे, एक वाटी गूळ घालायचा, चांगलं विरघळून घ्यायचं आहे. जास्त वेळ नाही ठेवायचं, फक्त विरघळूपर्यंत याच्यामध्ये ठेवायचं. आता आपला गूळ चांगला विरघळून झालेला आहे, तर ह्याच्यामध्ये हे सारण टाकून घ्यायचे आणि परत हे ताटात काढून घ्यायचं. आपलं सारण कसं मस्त भाजून झालेलं आहे, वास पण खमंग झालेला आहे आणि कढईला वगैरे काही चिटकलेलं नाही. थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि नंतर मोदक बनवायला सुरुवात करायची. जास्त गरम म्हणलं तर हाताला गुळामुळे चटके बसतील. गरम आहे अजून. किती छान झालेलं आहे मोदक, बघू शकता तुम्ही किती छान झालाय, कलर पण छान आलाय आणि दिसाय पण एकदम सुंदर आहे.
गरम असल्यामुळं थोडंसं चमच्याने हे असं दाबून घेते, कारण टोक बरोबर आला पाहिजे ना. आणि मोदक म्हणजे कसं बाप्पाच्या आवडीचा पदार्थ आहे ना, तो बाप्पाला दररोज द्यायलाच पाहिजे. आता आपल्या चॅनलवरती जे आपण मोदक टाकणार आहे रोजच्या रोज दहा दिवसाचे दहा, तर तुम्ही ते आवडीने बघू शकता. बाप्पासाठी ना आपल्याला सगळं बनवायचंय. बाप्पासाठी माळा बनवायच्या, हार बनवायचा आहे, बाप्पासाठी डेकोरेशन बनवायचे, मकर बनवायचे, सगळी तयारी अगोदर करून ठेवायची. आता आपले मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता मोदक आपले कसे छान झाले ते, छान आकार आलेला आहे, कलरही छान आलेला आहे.
आजी, छान झालाय मोदक.
हो, छान झालाय का?
Subscribe now and press the bell icon.